नमस्कार, आज आपण अगदी झटपट होणारी dodkychi_chatni किंवा भाजीही म्हणू शकतो बनवणार आहोत. अगदी झटपट होते. त्यासाठी किसलेला दोडका घेतलेला आहे, एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरचा खरडा करून घेतलेला आहे आणि मोहरी, जिरे एक एक चमचा घेतलेले आहे, हळद आणि मीठ. अगदी कमी साहित्यात झटपट होते. आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घेणार आहोत. तेल तापल्यावर आपण त्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. आता कांदा टाकल्यानंतर आपण व्यवस्थित 3 ते 4 मिनिटे कांदा तेलामध्ये भाजून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर आपण त्यामध्ये आपण घेतलेला ठेचा टाकणार आहोत. परत एकदा आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. एक ते 2 मिनिटे आपण व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण मीठ आणि हळद टाकणार आहोत. ही भाजी पटकन होते आणि खायलाही टेस्टी लागते, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत. आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत. हळद टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये किसलेला दोडका टाकणार आहोत.
आता व्यवस्थित नीट मिक्स करून घेणार आहोत. आणि 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून फक्त वाफेवर भाजी शिजवणार आहोत आपण. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. तयार आहे आपली dodkychi_bhaji किंवा चटणी म्हणू शकतो.